बघितलं असेल की आता चार दिवस आधी जे निवडणूक आयोग आहे यांनी आचारसंहिता जाहीर केली आहे निवडणुका जाहीर केल्या ये आहे येणाऱ्या तेरा ला लोकसभेचं मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने मी चोपड्या तालुक्यातनं प्रचाराची सुरुवात केलेली आहे आज जवळपास माझे दहा ते बारा गावांना भेटी आहे आणि इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीने पूर्ण संपूर्ण लोकसभेचे माझे दौरे होणार आहे चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय कारण की लोकांमध्ये उत्साह आहे की परत तिसऱ्यांदा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब झाले पाहिजे नाही नाही आता काल बैठक झालेली आहे तर नक्कीच आम्ही सगळे एकत्रच आहोत आता अजून दिवस खूप आहे त्याच्यामुळे आता जसं थोडं अजून या सगळ्या गोष्टी मॅनेज व्हायला वेळ लागतीलच पण सगळे जेवढे घटक पक्ष आहे साहेबांचं से शिवसेना असेल रिपा असेल अन्य पक्ष जेवढेही आहे ते आमच्या सोबतच आहे असं कालच आमच्या आदरणीय गिरीश भाऊंच्या सोबत ही बैठक झालेली आहे नक्कीच आपले स्थानिक आमदार चंदू भाऊ हे सुद्धा आपल्या सोबत राहतीलच त्याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास बघा ज्यांनी राजीनामे दिले ते सगळे लोक मला येऊन भेटून गेले त्यांचा राजीनामा पक्षाने नामंजूर केलेला आहे ठीक आहे आता सगळे इच्छुक बरेचसे लोक इच्छुक होते उमेदवारीसाठी पण आता पक्षाने पक्ष कोणाला तरी एकाला संधी देत असतो आणि या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा सगळ्या पदाधिकाऱ्यांशी झालेली आहे ज्या काही थोड्या मतभेद होते तेही आमच्या आता सगळ्यांशी भेटीघाटी करून क्लिअर झालेले आहेत सगळे जोमाने कामाला लागतील